नमस्ते मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे नित्या आणि अधिराज रात्रीच्या वेळेस रस्त्याने चाललेले असतात. चालत असताना त्यांना मधीच एक वाडा दिसतो. त्यावेळेस लगेचच नित्या अधिराजला म्हणते की मला वाटतं इथे नक्कीच काहीतरी आहे, आपल्याला जाऊन बघायला पाहिजे. त्यानंतर अधिराजसुद्धा नित्याचं बोलणं ऐकतो आणि दोघंसुद्धा त्या वाड्याच्या जवळ जातात. वाड्याच्या घराच्या समोर जाता क्षणी लगेचच नित्याच्या पायाला ठेस लागते आणि त्या दरवाजाच्या आतमध्ये ती डायरेक्टली जिथे देवीची मूर्ती असते तिथे पडते. आतमध्ये जाता क्षणी लगेचच नित्याला समोर देवीची मूर्ती असणारा भास होतो आणि नित्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नित्या खरोखरच तिला काहीतरी पूर्ण जन्माची आठवण होतीये असा भास तिला व्हायला लागतो. आता खरोखरच देवीचा साक्षात्कार होऊन नित्याला शालिनीच्या कृत्याची आठवण होईल का आणि ती पुन्हा एकदा गौरीच्या रूपात येऊन शालिनीला जन्माची अद्दल घडवेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.